धनुराशीच्या लोकांसाठी ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे तिन्ही महिने खूप छान जाणार आहेत तुम्हाला करिअरसाठी. आता जुलैमध्ये थोड्याशा अडचणी आहेत. मी आधीच व्हिडिओ टाकला होता की तुम्हाला नोकरीत अडचणी येऊ शकतात, तुमचा व्यवसाय असेल त्याच्यात थोड्याशा अडचणी येऊ शकतात. म्हणजे नोकरी असेल तर नोकरीत अडचणी म्हणजे नोकरी जाणं, तडकाफडकी तुम्हाला उद्यापासून येऊ नकोस असं सांगणं, नोकरीत बदल होणं, नोकरी तुम्हाला स्विच करायची असेल तुम्हाला ऑक्टोबरपासून चांगल्या संधी आहेत. किंवा आता व्यवसाय असेल सुद्धा, व्यवसायाच्या लोकांसाठी सुद्धा जुलैमध्ये थोड्याशा अडचणी आहेत, पण त्याचं काय टेन्शन घेऊ नका. एकदा जुलै थोडासा तुम्ही सहन केलात की तुमच्या मनाप्रमाणे काही गोष्टी घडणार नाहीयेत जुलैमध्ये करिअरच्या बाबतीत, त्या थोड्याशा इग्नोर केल्या तर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर हे तिन्ही महिने तुम्हाला नोकरी किंवा व्यवसाय जो काही तुमचं करिअर असेल त्या बाबतीत खूप चांगले जाणार आहेत. मग या 3 महिन्यात जर तुमची नोकरी गेली असेल, काहींची नोकरी गेली असेल तर नवीन नोकरीच्या संधी तुम्हाला या 3 महिन्यात मिळतील आणि यात चांगल्यापैकी मिळेल. यात हे जे 3 महिने आहेत ना, याच्यात जी तुम्हाला नोकरी मिळेल ती चांगल्यापैकी मिळेल. किंवा तुम्ही एखाद्या नोकरीत आहात पण प्रमोशनसाठी प्रयत्न करताय तर प्रमोशनच्या संधी या 3 महिन्यात आहेत. किंवा तुम्हाला समजा तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी सुद्धा हे 3 महिने खूप छान जाणार आहेत. त्याच्यामुळे म्हणतो ना आपण की यश मिळवायचे पण त्याच्या आधी थोडंसं खस्ता खाव्या लागतात, त्या तशात खस्ता तुम्हाला जुलैमध्ये थोड्याशा अडचणी आहेत नक्कीच, पण त्याचं काही टेन्शन घेऊ नका. धनुराशीच्या लोकांसाठी सध्या लग्नाचे योग सुद्धा सुरू आहेत. त्याच्यामुळे जर तुमचं लग्न जमत नसेल, तुम्ही प्रयत्न मागच्या काही वर्षापासून करताय, लग्न जमत नसेल तर आता हे 5-6 महिने उरलेत ते जास्त प्रयत्न करा. शक्यता आहे की तुमच्या कुंडलीत जर लग्नाचे योग बनत असतील तर ह्या वर्षात तुमचं लग्न नक्की जुळून येणार. तसंच जर तुमचा व्यवसाय असेल, तुमचा बिझनेस असेल आणि तुम्ही एखाद्या पार्टनरच्या शोधात असाल की मला बिझनेस करायचा आहे तर मी एखादा पार्टनर घेऊ इच्छितो, तर तो पार्टनर घेण्यासाठी तुम्हाला आत्ताचा चांगला काळ आहे. म्हणजे जे व्यवसाय लोक करत असतील त्यांच्यासाठी चांगला काळ आहे. तुम्ही तुमचा पार्टनर घेऊ शकता, पार्टनर बरोबर हात मिळवणी करून तुमचा व्यवसाय, तुमचा बिझनेस तो वाढवू शकता. फक्त एवढंच आहे, आपण नेहमी सांगतो की जो कोणी तुमचा पार्टनर असेल, जो कोणी तुमचा भागीदार तुम्ही घ्याल तो विश्वासातला घ्या. म्हणजे अनोळखी कोणतरी माणसावर विश्वास ठेवू नका. जर तुमचा खूप जवळचा माणूस आहे, खूप जवळचा मित्र आहे, खूप जवळची मैत्रीण आहे, तर त्याच्याबरोबर तुम्ही तुमचा व्यवसाय पार्टनरशिप करून चालू करू शकता. तर त्या टाईपमध्ये थोडीशी नीट त्या जो कोणी पार्टनर असेल त्याची चौकशी करून तुम्ही पुढे जाऊ शकता. नाही तर उद्या जाऊन असं नको व्हायला की अनोळखी एका माणसाला घेतलंय आणि पुढे जाऊन व्यवसायात थोडासा नुकसान झालंय. तर तसं न होण्यासाठी म्हणून तुम्ही आत्तापासूनच जो काही पार्टनर घ्याल तो नीट काळजीपूर्वक घ्या. पण एकूणच धनुराशीच्या लोकांसाठी, धनुरास किंवा धनुलग्न असेल तुमच्यासाठी चांगला काळ आहे. आता मधले काही काही महिने अडथळे येत असतात, पण त्याचं टेन्शन घेऊ नका. मी म्हटलं तसं ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर तिन्ही महिने खूप छान जाणार आहेत तुम्हाला. तुम्हाला अनुभव येईल आणि त्या 3 महिन्यात काही ना काही पॉझिटिव्ह गोष्ट, तुमच्या मनात जी काही रखडलेली कामं असतील ना, ती या 3 महिन्यात नक्की काही ना काही पूर्ण होणार बघा. आणि झालं की मला नक्की सांगा. बाकी काही टेन्शन घेऊ नका, देवावर विश्वास ठेवा, तुमच्या कामावर प्रामाणिक राहा, पुढे सगळं काही छान होणार आहे. All the best.